लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली बघा. आणि अपडेट अशी आहे की जे जे लाभार्थी जून आणि जुलैमध्ये पडताळणीच्या अभावी त्यांचे हप्ते थांबवण्यात आलेले ज्या ज्या लाभार्थ्यांचे, पण जर ते पडताळणीमध्ये जर पात्र जर का आढळले, पात्र आढळले पडताळणीमध्ये, कारण 26 लाख लाभार्थी आहेत ना जवळपास, तर हे पडताळणीमध्ये जे पात्र लाभार्थी ठरणार तर त्यांना भविष्यामध्ये म्हणजे येणाऱ्या वेळेमध्ये जून आणि जुलैचे पैसे मिळणार की नाही या संदर्भात विचारले असता राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जून आणि जुलैचा हप्ता म्हणजे पात्र लाभार्थ्यांना ज्यांना स्थगित केलेला आहे त्यांना तो लाभ मिळणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची एक गुड न्यूज आहे, ही बाब तुम्ही इथे समजून घ्यायला पाहिजे. सर्वांना आज 15 ऑगस्ट आहे, त्यामुळे सर्वांना हॅपी इंडिपेंडन्स डे, स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघा, याच स्वातंत्र्य दिनानिमित्त जे आहे आदितीताई तटकरे या त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि त्यामध्येच त्यांनी या प्रकारचे अत्यंत महत्त्वाचे विधान केलेले आहे. बघा, पडताळणीसाठी ज्यांचा ज्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे म्हणजे जून आणि जुलैचा बरं का, जून आणि जुलैचा, तर बरेचशा लाभार्थी विचारत होते की सर याचा लाभ मिळणार की नाही जून आणि जुलैचा, तर त्यावर आता स्वतः स्पष्टीकरण आदितीताई तटकरे यांनीच दिलेलं आहे की ज्यांचा ज्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे अशा लाभार्थ्यांना परत लाभ मिळणार आहे, अशा प्रकारची त्यांनी जे आज घोषणा केलेली आहे किंवा विधान केलेलं आहे आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला ते विधान पण मी ऐकवणार आहे याच व्हिडिओमध्ये. सोबत आणखी एक खूप महत्त्वाची त्यांनी या निमित्त घोषणा केलेली आहे की अंगणवाडी ताईला सर्व ज्या काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यांनी सहकार्य करा, जेणेकरून पडताळणी करता यावी, यासाठी त्यांनी आव्हान केलेलं आहे संपूर्ण लाभार्थ्यांना. एकदा आपण काय करूयात की स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री काय म्हणाल्यात हे एकदा आपण ऐकूयात.
आणि त्याला अधिकाधिक सहकार्य हे लाभार्थी नागरिकांनी करावं असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये जवळपास 60,000 अर्ज आले.
सध्या स्थितीमध्ये स्क्रुटिनी होईपर्यंत थांबवण्यात आलेला आहे. स्क्रुटिनी झाल्यानंतर ज्या पात्र असतील त्यांच्या खात्यामध्ये हा लाभ वितरित करण्यात येईल. मला आजच्या दिनी आपल्याला आवर्जून सांगायचं,
परत ऐका, परत ऐका काय म्हणाल्यात त्या.
जानेवारी महिन्यामध्ये आपल्या योजनेचा डेटा मिळाला, त्याच्या हे लाभार्थी नागरिकांनी करावं असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये जवळपास 60,000 अर्ज आले.
सध्या स्थितीमध्ये स्क्रुटिनी होईपर्यंत थांबवण्यात आलेला आहे. स्क्रुटिनी झाल्यानंतर ज्या पात्र असतील त्यांच्या खात्यामध्ये हा लाभ वितरित करण्यात येईल. मला आजच्या दिनी आपल्याला आवर्जून सांगायचं,
त्यांना विचारले होते की पत्रकारांनी की जे रायगड जिल्ह्यामध्ये ज्या तात्पुरत्या 60,000 लाभार्थ्यांचे लाभ थांबवण्यात आलेले आहेत जून आणि जुलैचे, तर त्यांच्या संदर्भात त्यांना लाभ मिळणार का, तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे स्क्रुटिनी झाल्याच्या नंतर त्यांना तो लाभ मिळणार आहे. परत एकदा ऐका बघा.
सहकार्य हे लाभार्थी नागरिकांनी करावं असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये जवळपास 60,000 अर्ज आले.
सध्या स्थितीमध्ये स्क्रुटिनी होईपर्यंत थांबवण्यात आलेला आहे. स्क्रुटिनी झाल्यानंतर ज्या पात्र असतील त्यांच्या खात्यामध्ये हा लाभ वितरित करण्यात येईल. मला आजच्या दिनी आपल्याला आवर्जून सांगायचं, जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला
स्क्रुटिनी झाल्याच्या नंतर म्हणजे पडताळणी झाल्याच्या नंतर लाभ मिळणार आहे. ही बाब सर्वांनी इथे लक्षात घ्यायची आणि ही अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे सर्व लाभार्थ्यांसाठी. ज्यांचे जून आणि जुलैचे हप्ते आले नाही त्यांनी स्वतः आता राज्याच्या महिला बालविकास मंत्री काय म्हणाल्यात हेच मी ऐकवलेलं आहे तुम्हाला. आणि सोबत त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की ज्या ज्या लाभार्थ्यांचे अंगणवाडी सेविकेकडनं यावेळेस पडताळणी होणार आहे तशा लाभार्थ्यांनी अंगणवाडी ताईला सहकार्य करा, कारण की अंगणवाडी ताई ज्या आहेत त्या तुमच्यासाठीच ज्या आहेत प्रयत्न करीत आहेत, त्यामुळे त्यांना सहकार्य सर्वांनी करावे असं पण माझं पण आव्हान आहे संपूर्ण लाभार्थ्यांना. परंतु एक गोष्ट आपण इथे क्लिअर करायला पाहिजे, ती म्हणजे की जो जून जुलैचा हप्ता जो आहे, जून जुलैचा हप्ता जो आहे तर तो हप्ता आणि त्या हप्त्यासाठी जो लाभ थांबवण्यात आला होता तर तो लाभ परत मिळणार आहे एकदा पडताळणी पूर्ण झाल्याच्या नंतर. काही ठिकाणी असं पण झालेलं आहे बघा, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, काही ठिकाणी काही पडताळणी करून काही डेटा जो आहे तो पण पुढे पाठवण्यात आलेला आहे, त्यामुळे ज्यांचा डेटा पाठवण्यात आलेला आहे त्यांना लाभ यावेळेस लगेच मिळू पण शकतो, म्हणजे आता येणाऱ्या टप्प्यामध्ये. पण ज्यांचा अजूनही पडताळणी होणं तो डेटा बाकी आहे तर त्यांना संपूर्ण पडताळणी झाल्याच्या नंतर त्यांना लाभ मिळेल. पण मात्र जून जुलैच्या संदर्भात अतिशय गुड न्यूज ही आहे की स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी सांगितलेलं आहे की जून जुलैचा पात्र ठरल्याच्या नंतर, पडताळणी केल्याच्या नंतर त्यांना तो त्यांचा लाभ परत मिळेल. आणि यासाठी बघा बरेचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत चिंता करत होत्या की आम्हाला आमचा हप्ता मिळणार का, तर तुम्हाला तुमचा हप्ता मिळणार आहे असं बघा आता त्यांनी तात्पुरतं रायगडसाठी सांगितलेलं आहे, परंतु फक्त रायगडच्याच लाडक्या बहिणींना देतील का नाही, सर्व जिथे जिथे या प्रकारची पडताळणी चालू आहे तिथे तिथे पात्र आढळल्याच्या नंतर त्यांना जून जुलैचा हप्ता मिळेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला विचारू शकता, पण ही खूप महत्त्वाची गुड न्यूज होती की दोन्ही महिन्याचा हप्ता किंवा जो पण काही हप्ता पडताळणी अभावी थांबवलेला आहे तो पडताळणीच्या नंतर पात्र ठरल्याच्या नंतर परत मिळणार आहे, ही चांगली बाब आहे. तर या संदर्भात तुम्हाला जर काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.